महाराष्ट्रातील कवी संतोष कदम मावळ कामशेत या ठिकाणी माझे परमस्नेही मित्र या श्रद्धांजली या कार्यक्रमाला आले, धन्यवाद. अंत्ययात्रेला येऊ शकले नाहीत, या कार्यक्रमात हजर झाले, त्याबद्दल मी आभारी आहे शिंदेशाही शाही परिवाराच्या वतीनं. तेही आपली शब्दातून श्रद्धांजली थोडक्यात मांडतील अशी मी नम्र विनंती करतो.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांना प्रथमतः वंदन करून आज या ठिकाणी दिनकर दादा शिंदे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं बाबासाहेब घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं असेल तर खरंच सांगतो, मनापासून शिंदेशाहीने केलं. की माझे मित्र आनंदराव शिंदे, की मी जेव्हा लहान होतो तेव्हा माझे गुरु आदरणीय गायकवाड गुरुजी ते मला आनंद शिंदे यांच्याकडे आणायचे आणि तेव्हापासून आज तगायत ज्या दिवसापासून आनंद शिंदे गायला लागले त्या दिवसापासून समता मित्र मंडळाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राचे लाडके गायक आज तगायत त्या कामशेत या ठिकाणी गातात आणि कामशेतच्या या नावानं खऱ्या अर्थानं आनंद शिंदेला उजाळा मिळाला आणि ह्या महाराष्ट्रात त्यांचं खऱ्या अर्थानं नाव झालं असं मला स्वतःला वाटतं. म्हणून आज खऱ्या अर्थानं दिन दिनकर दादा आपल्यातून नाही आहेत. मी मगाशी जी कविता लिहिली आमचे आमदार प्रकाशजी गजभिये यांनी वाचली अतिशय तंतोतंत, म्हणून मी माझ्या या महाराष्ट्राच्या लाडक्या दिनकराला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मी माझ्या पार्टीच्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने दादाला शेवटच्या यात्रेने वाहतो या ठिकाणी थांबतो. जय भीम.